आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. माजी मंत्री विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेला उद्देशून मिनी पाकिस्तान म्हटल्याचा राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी निषेध केला. मंत्रिपदाची लालसा पूर्ण झाली नसल्याने ते अशा पद्धतीने राग काढत आहेत. आमदार सुरेशभाऊ खाडे त्यांच्या वक्तव्याची माफी मागत नाहीत तोपर्यंत त्यांना कोणतेही सहकार्य करणार नसल्याचा इशाराही आमदार इद्रिस नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत दिला. आमदार नायकवडी म्हणाले, आमदार सुरेशभाऊ खाडे हे मिरजेतून चार वेळा निवडून आले. त्यावेळी मिरज हे मिनी पाकिस्तान असल्याचे त्यांच्या लक्षात आले नाही. ही त्यांची शेवटची टर्म असल्याने त्यांनी असं वक्तव्य केले आहे. चारही वेळा मिरजेत दलित समाजात कणखर नेतृत्व नसल्याने मिरजेचा संबंध नसलेला खाडे यांच्यासारखा लोकप्रतिनिधी मिरजेतून निवडून आला हे मिरजेचे दुर्दैव आहे. दिवा विझत असताना मोठा होतो तसा हा प्रकार आहे. आमदार सुरेश खाडे यांना यापुढे कोणतेही भवितव्य नसल्याने त्यांनी मिरजेची तुलना पाकिस्तानशी करण्याचे धाडस केले. आमदार सुरेश खाडे मेरिट किंवा पात्रतेवर निवडून आले नाहीत, तर दोन हजार नऊमध्ये मिरज दंगलीचा फायदा घेऊन ते निवडून आले. वासरात लंगडी गाय म्हणून मिरजकरांनी त्यांना नेहमी निवडून दिले. मात्र गेल्या वीस वर्षात ते मिरजेच्या संस्कृतीशी समरस होऊ शकले नाहीत. मिरजेत सर्वधर्मीय एकत्रित गुण्यागोविंदाने राहतात. अशा मिरजेला मिनी पाकिस्तान संबोधणे हा मिरजेचा आणि मिरजकरांच्या अस्मितेचा अपमान असल्याचे आमदार नायकवडी यांनी सांगितले. आमदार सुरेश खाडे यांची मंत्रिपदाची लालसा पूर्ण झाली नसल्याने ते अशा पद्धतीनं मिरजकरांवर राग काढत आहेत. उचलली जीभ लावली टाळ्याला असे वर्तन करणाऱ्या आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी ज्या शहराचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची तरी लाज बाळगावी. आमदार खाडे जोपर्यंत त्यांच्या वक्तव्याबद्दल माफी मागणार नाही तोपर्यंत त्यांना कोणतेही सहकार्य करणार नाही असा
कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्या कार्यक्रमात महाराष्ट्र शासनातले मंत्री नितेश राणे आणि त्यांच्या जोडीला मिरज मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी काही भाष्य केले. सर्वप्रथम या केलेल्या भाष्याबद्दल मी त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. सुरेश खाडे हे चार टर्म या मतदारसंघातून निवडून आले आणि त्यावेळेला त्यांना मिरज मिरज पाक मिनी पाकिस्तान असल्याचा कधी लक्षात आलं नाही. आता ही शेवटची टर्म आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांना मिरज मिरज हे मिनी पाकिस्तान आहे असं वाटायला लागलं. मुळात आमच्या मिरजेचं एक दुर्दैव आहे की या चारही वेळेला मिरज मतदारसंघाशी संपर्क नसणारा, संबंध नसणारा, कोणतीही सांस्कृतिक जोड नसणारा एखाद्या व्यक्तीला या मिरजेचं विधानसभेचं प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी मिळालं.
आणि इलाज नाईलाज म्हणून का असेना, पण मिरजेतल्या लोकांनी ते स्वीकारलं. बाबतीत आहे, कारण ही त्यांची शेवटची टर्म आहे. मिरज मतदारसंघातून यापुढच्या काळात त्यांचं कुठेही भवितव्य नाही आहे, त्यांना कुठेही भवितव्य नाही आहे, भविष्य नाही आहे. या मिरज मतदारसंघात आरक्षण पडल्यावर दुर्दैवाने मिरजेत मागासवर्गीय समाजात काही नेतृत्व उभं राहू शकलं नाही कणखरपणानं, आणि त्यामुळे त्यांना प्रतिनिधित्व करता आलं नाही मिरजेचं. आणि दोन हजार नऊ साली ज्यावेळेस दंगलीचं एक गालबोट लागलं या शहराला, त्या दंगलीचा आपसूक फायदा घेण्याचं काम आणि त्यातनं आगंतुकपणानं त्यांचा प्रवेश आणि त्यांची या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीत मिळालेलं यश हे नंतर काही काळाने ते कंटिन्यू झालं. याचा अर्थ तुम्ही काय फार मेरिटचे आणि फार पात्रतेचे नव्हता. एक नाईलाज, वासरात लंगडी गाय शहाणी असं म्हणतात, तसं म्हणून तुम्हाला प्रतिनिधित्व देण्याचं काम या मिरजेतल्या लोकांनी मोठ्या मनानं केलं. मिरजेची संस्कृती फार वेगळी आहे, त्याचा वासही या वीस वर्षात त्यांना लागू नये आणि त्याची कल्पना त्यांना येऊ नये हे दुर्दैव आहे. कारण मिरजसारख्या शहरात ख्वाजा शमना मीरासाहेबांचा उरूस असेल किंवा अंबाबाई मंदिरात होणारी संगीत सभा असेल, हे एक दोन सांस्कृतिक वारसे आहेत मिरजेला. मिरजेच्या मीरासाहेब दर्ग्याचा उरूस असतो त्यावेळेला कितीही मोठा कितीही मोठ्या पदावरचा व्यक्ती जरी आला तरी त्याला पहिला गलेफ अर्पण करण्याचा मान नाही आहे त्याला. तो मान चर्मकार समाजाला मीरासाहेबांनी देऊन गेलेत आणि आजपर्यंत ती परंपरा साडेसातशे सहाशे वर्षापासून सुरू आहे.